कारण आहे, या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते भारतातील सहकार क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सहकार क्षेत्रातील बड्या लोकांना म्हणजे कारखान्याचे चेअरमन, साखर कारखान्याचे चेअरमन असतील, डायरेक्टर असेल, संचालक मंडळ असेल, बॉडी असेल, यांना सहकारातील उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आणि या कार्यक्रमाचं भव्य असं आयोजन राष्ट्रीय साखर महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, साखर कारखाना महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी इंदापूर तालुक्यातून काही पत्रकार आलेले होते आणि या पत्रकारांचा आजच्या या कार्यक्रमाचा अनुभव आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. या ठिकाणी मार्मिक समाचारचे प्रतिनिधी भिगवण येथून निलेश गायकवाड हे आजच्या कार्यक्रमाविषयी आपणाला थोडक्यामध्ये सांगतील. हा निलेश सर, आपण आज या कार्यक्रमाला उपस्थित होता. अक्षरशः इंदापूरहून पुण्यापर्यंत बसने आला, पुण्यातून डायरेक्ट दिल्ली या ठिकाणी प्लेनने आला. तर या ठिकाणी आल्यानंतर आज कार्यक्रम झाला, भव्य दोन तीन दिवस तुम्ही या ठिकाणी होता, तर या कार्यक्रमाविषयी आपलं मत काय आहे?
गेल्या दोन दिवस आज आम्ही या दिल्ली दौऱ्यामध्ये, अभ्यास दौऱ्यामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांच्या आयोजनामध्ये या ठिकाणी आम्ही सहभागी झालो आहोत. खरं तर पाहायला गेलं तर आज संपूर्ण देशातील साखर कारखान्यामध्ये जी प्रगती झालेली आहे त्या प्रगतीचा एक आढावा या कार्यक्रमाद्वारे आम्हाला पाहायला मिळाला. थोडक्यात बघायला गेलं तर आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये देखील आज काही कारखान्यांची जी काही वाटचाल आहे ती वाटचालीचं भविष्यकाळामध्ये मोठं मोठं वृक्ष हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नक्की होऊ शकतं. त्यांचा आजचा जो झालेला कार्यक्रम आहे, अमितभाई शाह यांनी जो आज त्यांच्या कार्यक्रमामध्ये साखर कारखान्यांचं जो उच्चांक आहे, म्हणजे जे आपल्याला पुढं भविष्यामध्ये काही बदल करायचा आहे, तर त्याबद्दलची एक प्रकारे हर्षवर्धन पाटील साहेबांना एक प्रगतीच्या दिशेने काहीतरी वाटचाल करावी असं एक न नमूद त्यांनी व्यक्त केलं. आजचा कार्यक्रम खूप छान झाला. या कार्यक्रमामध्ये सर्व साखर कारखान्याचे सर्व प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यामध्ये उत्कृष्ट कारखान्यामध्ये ज्यांची कामगिरी उल्लेखनीय झाली त्यांना पुरस्काराने ही करण्यात आले. आणि त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला या ठिकाणी बोलावलं साहेबांनी आणि त्यामध्ये आम्ही सहभाग नोंदवला, त्याबद्दल साहेबांचा देखील मी धन्यवाद मानतो. Thank you.
या ठिकाणी इंदापूरहून आलेले आपले प्रतिनिधी मार्मिक समाचारचे हां ते नाव सांगतील आणि त्यांचा अनुभव देखील आपल्याला थोडक्यामध्ये सांगतील.
सह्या सह्याद्री न्यूज.
नाव सांगा साहेब आपलं.
नमस् नमस्ते, मी संजय शिंदे, सह्याद्री न्यूज, पुणे जिल्हा प्रतिनिधी आहे. गेल्या दोन दिवसापासून आम्ही अ, या दिल्ली दौऱ्यासाठी आलेलो आहे अ, अभ्यासासाठी आणि त्यानंतर आम्हाला दोन दिवस असा अनुभव आला की पहिल्यांदाच पहिल्यांदाच मी दिल्ली दौऱ्यासाठी आलेलो आहे. इतका जबरदस्त कार्यक्रम अ, राष्ट्रीय संघाचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांनी आज घेतला आणि प्रमुख उपस्थित म्हणजे अमित शाह साहेब, केंद्रीय गृह व सहकार मंत्री यांच्या उपस्थित अ, राष्ट्रीय अ, पुरस्काराने जे कारखान्याचं म- कारखान्यात चांगले काम केलेलं आहे, त्या कारखान्याला प्रत्येक चेअरमनला त्यांनी पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. असेच कार्यक्रम करत जावा अ, करत जावा. धन्यवाद.
दुसरे प्रतिनिधी आहेत वतन की लकीरचे अशोक गोडके, हे देखील हर्षवर्धन पाटलांच्या विषयी अमितभाई शहा यांनी अतिशय कौतुक केलेलं आहे, तर त्यांना या कौतुकाबद्दल काय वाटतं ते आपल्याला थोडक्यात सांगतील. अशोक गोडके, मला सांगा, हा कार्यक्रम झाला आणि अमितभाई शहा यांनी हर्षवर्धन पाटील यांचं कौतुक केलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं त्यांच्या राजकीय भवितव्याविषयी?
कार्यक्रम हा दिल्लीमध्ये उत्कृष्ट दर्जाचा झालेला आहे. त्या कार्यक्रमाला एक देशातून जे भारतातले जेवढे कारखाने आहेत, सहकारी साखर कारखाना जे आहे किंवा खाजगी साखर कारखाने आहेत, ते सर्व कारखान्याची चेअरमन, त्यांची बॉडी हे आज दिल्लीमध्ये येऊन अमित शहाच्या एक मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जो कार्यक्रम झाला हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्या कार्यक्रमाला एक चांगला विषय आम्हाला ऐकायला मिळाला. पण साखर संघाचा हे कार्यक्रम होत असताना शेतकऱ्यांना, जो शेतकरी ऊस पिकवतो तो शेतकरी त्या शेतकऱ्याला ऊस पिकवताना बारा ते तेरा महिने ते कारखान्याला ऊस पिक आधी शेतीमध्ये ऊस पिकवावा लागतो. त्याच्यामुळं असा विषय आहे की ह्यांनी सांगून शेतक शेत शेतकऱ्यांना
नाही, माझा प्रश्न असा होता, हर्षवर्धन पाटलांनी आज कार्यक्रम घेतला, हा शेतकऱ्यासाठीच घेतला होता, त्या कार्यक्रमाचं अतिशय कौतुक अमितभाई शहा यांनी केलेलं आहे.
शेतकऱ्यासाठी घेतला चांगला आहे, चांगला
हर्षवर्धन पाटील यांच्या राजकीय भवितव्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
चांगला आहे कार्यक्रम. त्यांचा विषय भाऊ हे आमदार व्हावेत अशी आमची इच्छा आहे, त्याच्याबद्दलचं काय दुमत नाही. पण जो शेतकरी ऊस पिकवतो त्या शेतकऱ्यांना जो भाव मिळतो तो कमी मिळतो, ह्याच्याबद्दल जरा थोडंसं अमित भाई शहांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं.
ठीक आहे, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोचल्या. या ठिकाणी आमचे भिगवणवरून आलेले प्रतिनिधी आहेत, स्टार न्यूज माझाचे बबनराव दायतोंडे, हे आजच्या कार्यक्रमाविषयी आपल्याला थोडक्यात सांगतात. तुम्हाला काय वाटतं?
आजच्या या कार्यक्रमाविषयी हर्षवर्धन पाटील भाऊ यांचे कौतुक करावे तेवढं थोडं आहे.
कारखाने डायरेक्टर आहे.
या कार्यक्रमाविषयी थोडक्यात सांगेल की अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला आणि भाऊंना त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
या ठिकाणी अ, कारखान्याचं अ, कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे आणि निराभिमा साखर कारखान्याचे काही डायरेक्टर मंडळी आहेत, ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि आज मला तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे आणि मला असं विचारायचं आहे, आज जो कार्यक्रम अ, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली झाला आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अ, हर्षवर्धन पाटील यांचं कौतुक केलेलं आहे, तर अ, आपल्या तालुक्याचं नेतृत्व म्हणून अ, तुमचा अनुभव आजच्या कार्यक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतं?
माझे नाव विश्वास रंगनाथ देवखते, संचालक, कर्मयोगी सहकारी साखर कारखाना. आजचे जे अमितभाई शाह यांनी नामदार साहेबांचं कौतुक केलं, अक्षरशः हर्षवर्धन पाटील म्हणजे हे अभ्यासू नेतृत्व आहे, त्यामुळं त्यांचं हे सर्व स्तरावर कौतुक केलं जात आहे आणि सर्व स्तरावर त्यांचं चांगल्या पद्धतीनं कार्य आहे आणि ते कार्य आम्हाला इंदापूर तालुक्यातील सर्व संचालक मंडळाला व तालुक्याला त्याचा सार्थ अभिमान वाटतो.
आ- आपलं आपलं नाव काय बाबा?
रतन हरिचंद्र देवकर.
हा, तुम्ही काय पदाधिकारी आहे का कारखान्याचे काय अ, संचालक?
संचालक, कर्मयोगी सहकार, नाव सांगा.
कर्मयोगी शंकर शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक.
हा, तुम्हाला काय वाटलं आजच्या कार्यक्रमाविषयी?
म्हणजे इथून बोलतो.
बरं, चालेल, त्यांना काय बोलता येणार कारण ते कार्यक्रम पाहून भारावलेले आहेत. या ठिकाणी दुसरे संचालक आहेत, ते आपला का काय आजच्या कार्यक्रमाविषयी आपलं अ, भावना सांगतील. नाव सांगा.
माझं नाव निवृत्ती भिकू गायकवाड, संचालक, कर्मयोगी सहकारी साखर कारखाना. आजचा हा दिल्लीचा कार्यक्रम इंदापूर तालुक्याच्या दृष्टीने एवढा महत्त्वाचा होता. शहाने हर्षवर्धन पाटलाबद्दल जे काही वक्तव्य केलं की एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व आहे आणि थोड्याच दिवसात म्हणजे की राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचा उत्कर्ष होईल असं त्यांनी एक भाकीत व्यक्त केलं. तसंच सहकारी साखर कारखान्याच्या येणाऱ्या अडचणी आपल्याला कशा दूर करता येईल, अमित शहाने त्या बाबतीत म्हणजे की सर्व खुलासा केलेला आहे. हर्षवर्धन पाटलांनी जेवढ्या अडचणी मांडल्या त्या बाबतीत सर्व खुलासा मोदी आपलं अमित शहाने केलेला आहे, त्याबद्दल आम्ही सर्वजण समाधानी आहोत.
अ, या ठिकाणी दुसरे संचालक आहेत. अ, तुमचं नाव काय?
छगनराव धोंडेबा भोंगळे, कर्मयोगी संचालक.
हा, तुम्हाला काय वाटलं?
जे आज मोदी साहेबांनी जे नामदार साहेबाचं कौतुक केलं ते पुढच्या दृष्टीने, तालुक्याच्या दृष्टीने, जनतेच्या दृष्टीने आणि साखर उद्योगाच्या दृष्टीने फार फायद्याचं ठरेल, एवढंच मी बोलतो.
नाव सांगा.
हिरालाल पारेकर, हिरालाल पारेकर, संचालक, कर्मयोगी कारखाना.
हां बो हां बोला बोला, काय आजच्या कार्यक्रमाविषयी आपल्याला काय वाटलं?
नरेंद्र भाईने जे या आपले हर्षवर्धन पाटलाचं जे कौतुक केलं याबद्दल आम्हाला इंदापूरकरांना सार्थ अभिमान आहे.
हा, या ठिकाणी बघा संचालक मंडळ सर्व होतं आणि त्यांना सर्वांना आजच्या कार्यक्रमाविषयी अतिशय समाधान वाटलेलं आहे आणि राजकीय भवितव्याबरोबरच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या समोर काय अडचणी असतील किंवा नवीन तंत्रज्ञानाविषयी असेल त्यांना सर्व माहिती दिलेली आहे, त्यामुळे हे सर्वजण समाधानी झालेले आहेत. या ठिकाणी आता कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत आणि या ठिकाणी दूधगंगा सहकारी उत्पादक संघाचे माजी चेअरमन भैयासाहेब पाटील आहेत, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर सर्व संचालक मंडळ आहे, तर ते आपला अनुभव आजच्या कार्यक्रमाविषयी थोडक्यात सांगतील. भैयासाहेब पाटील, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
आजचा आजचा अ, शुगर फेडरेशनचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. माननीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित अमित शहा साहेब आले होते, सहकार राज्यमंत्री आले होते, आपले नेते आणि राष्ट्रीय स- साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील साहेब होते. पूर्ण भारत देशातून ज्यांना अवॉर्ड मिळाले त्या सगळ्या सहकारी कारखान्याचे चेअरमन, संचालक मंडळ आले होते. सर्वांना वेगवेगळ्या प्रकारे पारितोषिक अ, वितरण समारंभ अतिशय छान झाला. आणि आपले हर्षवर्धन पाटील साहेब यांनी साखर उद्योगातील जे काही अजून अडचणी आहेत, इथेनॉल असेल, साखर निर्यात असेल, अजून अ, साखरेचं एम एस पीचे दरवाढीच्या बाबतीत असेल, अशा विविध गोष्टीची काही मागणी केल्या. आणि माननीय अमितभाई शहा हे जे सहकार मंत्री झाल्यानंतर त्यांनी जे काही गोष्टी इथेनॉल असेल, इतर काही गोष्टीमध्ये इन्कम टॅक्सचा निर्णय असेल, हे सगळे निर्णय केल्याबद्दलही आभार मानले. आणि काही नवीन समस्या अजून थोड्या अडचणी आहेत त्या बाबतीत सुद्धा मागण्या केला आणि त्याचा सकारात्मक त्या पद्धतीने पुढे भविष्यात साखर उद्योगाच्या व्यवसायाच्या बाबतीत के- केला जाईल असं त्यांनी केलं. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. आपल्या नीरा भीमा कारखाना असेल, कर्मयोगी कारखाने संचालक मंडळ आणि आपल्या तालुक्यातले बरेचसे आपले सर्व मीडियाचे प्रमुख हे सुद्धा या कार्यक्रमासाठी आले होते. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला आणि ह्यामध्ये आपले सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी आपल्या साहेबाचा चांगल्या कामाबद्दल उल्लेखही त्यांनी केला.
हा, मला तोच प्रश्न विचारायचा आहे की आजच्या या कार्यक्रमामध्ये आपले नेते हर्षवर्धन पाटील यांचा कौतुक केलेलं आहे अमितभाई शाह यांनी. तुम्हाला असं वाटतंय हर्षवर्धन पाटलाला राजकीय भवितव्य अतिशय चांगलं आहे?
ते तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. वर राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष करण्यामध्ये सहकार मंत्री, गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या सहकार्यानेच आपलं हे पद मिळालेलं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या साहेबांवर त्यांचा वरदहस्त राहणारच आहे. आणि सा शेवटी हा कार्यक्रम राजकीय नव्हता, सहकारच्या दृष्टिकोनातून होता. आणि साहेबांनी केलेल्या कामाचं सुद्धा त्यांनी भाषणामध्ये आ- कौतुक अतिशय चांगलं केलं की कुठलंही सहकार काम असेल तर वो बहुत मेरे मेरे पीछे पडते, असे हसून हसून त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं की ते ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत, हा मग चांगल्या मुद्द्यांनी मांडणी करतात. एक अशा पद्धतीने साहेबाचं कौतुक केलं. परत एकदा कार्यक्रम फार छान झाला आणि सर्व उपस्थित होते, त्याबद्दल आभार.
आपल्याबरोबर नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन लाला आबा देखील आहेत. ते देखील आजच्या कार्यक्रमाविषयी आपल्याला थोडक्यामध्ये सांगतील. आबा, तुम्हाला काय वाटलं आजच्या कार्यक्रमाविषयी?
आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. जसे साहेबांना, हर्षवर्धन पाटलांना का जे काम करण्याची किंवा कार्यक्रम करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत त्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम झाला. अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात देशातून आलेले सर्व साखर धंद्यातले ज्यांना पुरस्कार मिळेल ते पण आले होते आणि कार्यक्रमाचं नियोजन बघून, कार्यक्रम बघून अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकांना प्रतिक्रिया व्यक्त झालेली आहे. अमित शहा यांनी की एक मोठ्या प्रकारचा हाल भरला होता, त्या गर्दी झालेली होती. ती गर्दी पाहून त्यांना अतिशय उत्साह झाला. की कार्यक्रमाचं नियोजन हर्षवर्धन पाटील कशा पद्धतीने करतात हे आपणा सर्वांना माहीत आहे. आणि त्यांनी पहिल्यांदाच हा एन सी डी सीचा जो कार्यक्रम असता अध्यक्ष झाल्यानंतर ह्याच्या अगोदर अशा पद्धतीचा कुठलाही कार्यक्रम झाला नव्हता. या ठिकाणी स्टॉल लावले होते, काय हार्वेस्टर मशीन लावल्या होत्या आणि साखर धंद्याला जोडून बरेच उद्योग या ठिकाणी जी काय ज्या ज्या गोष्टी आहेत.
हा माझा प्रश्न तोच आहे. स्पर्धेच्या युगामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान आपण अवगत केलं पाहिजे असं अमितभाई शाह यांनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल आपलं चेअरमन ह्या नात्यानं आपलं मत काय आहे?
नाही, साखर धंद्याला नवीन उद्योग म्हणजे हार्वेस्टर मशीन घेतलं पाहिजे, ऊसाच्या जाती सुधारल्या पाहिजेत, ऊसातलं बि बियाणं बदललं पाहिजे. ज्या ज्या गोष्टी या साखर धंद्याला संबंधित आहेत त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी साख ऊसाबद्दल सांगितलं आणि अमित भाईंनी या ठिकाणी इथेनॉलबद्दलही चांगल्या पद्धतीची घोषणा केली.
तर आता हे होते लालाबा, नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन. आपल्याबरोबर कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे संचालक हनुमंत जाधव हे देखील आहेत. तर त्यांच्या आजच्या कार्यक्रमाविषयी आणि भाऊ हर्षवर्धन पाटील यांच्याविषयी अमितभाई शाह यांनी जे गौरव उद्गार काढलेले आहेत त्याबद्दल ते थोडक्यात आपलं मनोगत सांगतील. काय वाटलं डायरेक्टर तुम्हाला आजच्या कार्यक्रमाविषयी?
हर्षवर्धन पाटील साहेबांनी आजचा कार्यक्रम एकच नंबर केलेला आहे. भविष्यात साहेबांना चांगले दिवस येणार आहे. अमित शहाने त्यांचं कौतुक केलेलं आहे. तरी भविष्यात त्यांना चांगले दिवस येतील.
तर हे होते अ, अ, या ठिकाणी कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अ, अ, आबा देखील आहेत. तर ते आज आजच्या कार्यक्रमाला पाहून अ, अ, आपले नेते हर्षवर्धन पाटील यांच्या राजकीय भवितव्याविषयी त्यांची भूमिका काय असेल किंवा त्यांचं मत काय असेल ते थोडक्यात सांगतील.
हर्षवर्धन पाटलाचा पंधरा वीस वर्षाचा शासनातला प्रदीर्घ प्रदीर्घ अनुभव आणि सहकार खात्यासारखी अ, जबाबदारी त्यांनी अ, समर्थपणे सांभाळली आणि त्या अनुभवाच्या जोरावर आजचा कार्यक्रम त्यांनी एकदम अभ्यासूपणाने आणि पुढील भविष्याच्या दृष्टीने जे काही सहकारातल्या अडचणीत, साखर धंद्यातल्या ज्या काही अडचणी त्या प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला अ, सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी पण अ, दुजोरा दिला आणि त्या गोष्टी प्रभावीपणे मांडल्यामुळं त्यांचं एक इथं आमची सुद्धा एक कार्यकर्ता या नात्याने छाती भरून आली आणि भविष्यात आम्हाला जे दिसतंय तर अ, हर्षवर्धन पाटलाला भविष्यात चांगले दिवस येतील एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
तर या ठिकाणी सर्व संचालक मंडळ आहे आणि त्यांच्या भावना अतिशय चांगल्या आहेत आजच्या कार्यक्रमाविषयी. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आजचा कार्यक्रम पाहून अ, निश्चितच अ, हर्षवर्धन पाटील तथा भाऊ यांना अ, चांगले दिवस येणार आहेत असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी अ, कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे अ, संचालक अ, पराग जाधव अ, आणि सर्व संचालक अ, आहेत, तर ते सुद्धा आजच्या कार्यक्रमाविषयी अ, सांगतील. या ठिकाणी पराग जाधव आहेत, ते आपल्याला आजच्या कार्यक्रमाविषयी आणि हर्षवर्धन पाटील यांच्याविषयी अ, गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी अतिशय गौरवोद्गार चांगले काढलेले आहेत, तर त्यांचा आजच्या कार्यक्रमाविषयी भावना काय ते आपल्याला थोडक्यात सांगतील.
आजचा जो कार्यक्रम झाला तो अ, भारताच्या इतिहासातील पहिल्यांदाच असा कार्यक्रम आपल्या हर्षवर्धन पाटील साहेबांमुळे झाला असं आमचं इंदापूरकरांचं मत आहे व त्याच्यामुळे आपल्या इंदापूरकरता इंदापूरकरांचा स्वाभिमान उंचावला हे आमची अ, भावना आहे. दिल्लीत येऊन इंदापूरकरांचा स्वाभिमान उंचावला आहे.
अ, या ठिकाणी दुसरे संचालक आहेत, ते देखील आपलं अ, नाव सांगून आपलं मनोगत थोडक्यामध्ये सांगतील.
मी भूषण काळे. आता दिल्लीमध्ये जो प्रोग्राम झाला, हा दिल्लीमध्ये जो प्रोग्राम झाला हा पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम झाला आणि दिल्लीमध्ये एवढी लोक आणण्याचा मानस हर्षवर्धन पाटील साहेबांनी केला. तसंच अतिशय चांगल्या पद्धतीचे साखरेचे जे धोरण होतं ते धोरण त्यांनी मांडलं. भविष्यातल्या सगळ्या गोष्टी, इथेनॉलचं हे हे सगळ्या गोष्टी अमित शहा म्हणले की आम्ही विचार करून सांगू. आणि
म्हणजे हा साखर उद्योग स्पर्धेच्या युगामध्ये टिकला पाहिजे यासाठी शेतकऱ्याबरोबरच साखर धंद्याशी व्यावसायिक आहेत निगडीत, त्यांना देखील त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे.
धन्यवाद. साहेब बोला.
या ठिकाणी अ, साखर महासंघाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धन पाटील हे अ, इंदापूरहून आलेल्या दोन्ही कारखान्याचे संचालक मंडळाबरोबर त्यांचं फोटो सेशन चालू आहे. आजच्या या अ, कार्यक्रमाविषयी आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत, परंतु
मागे या, मागे या.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू, लाईव्ह लाईव्ह चालू. अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये या ठिकाणी इंदापूरहून आलेले सर्व संचालक मंडळ, प्रमुख पदाधिकारी हे अ, साखर महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्याशी अ, फोटो सेशन करीत आहेत आणि हे बघून अतिशय समाधानाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
चला, निराळ सगळ्या मागे जाय.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह. भाऊ, आज जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता त्याचा आयोजक म्हणून आपणच होता, तर अमितभाई शाह यांनी अ, आपल्याविषयी चांगलं गौरव उद्गार काढलेला आहे आणि या ठिकाणी इंदापूरहून आलेले दोन्ही संचालक मंडळ देखील आहेत, त्यांच्या भावना अतिशय चांगल्या आहेत, त्यांना एक प्रकारचं समाधान वाटलेलं आहे. आपणाला काय वाटलं?
एक अतिशय आनंदाचा दिवस होता आजचा, कारण देशातल्या साखर उद्योगाकरता आपण देशातल्या दोन नंबरच्या नेत्याला आपण आज बक्षीस वितरण समारंभासाठी बोलवलं. अमित शहा साहेब त्या कार्यक्रमाला आले, त्यामुळं एकंदरीत या देशातल्या साखर उद्योगाची आणि सहकारी चळवळीची आणि देशातल्या साखर कारखानदारीची उंची वाढवण्याचं काम आपण केलं. आणि मला आनंद आहे की आज आमच्या कर्मयोगीचे सगळे संचालक, नीरा भीमाचे चेअरमन, सगळे संचालक यांना आवर्जून आज निमंत्रित केलं होतं की ह्या कार्यक्रमाला आपण या. तालुक्यातले काही पत्रकारांना पण आपण बोलवलं, त्यामुळे ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा जो कार्यक्रम झाला त्याचाही मला मनापासून अधिक आनंद आहे.
अ, सर्व आता बरेचसे संचालक अ, दोन्ही कारखान्याच्या डायरेक्टर मंडळी किंवा लालाब आणि चेअरमन यांना त्यांनी सांगितलं, या युगामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची स्पर्धा तर केलीच पाहिजे, स्पर्धा करण्यासाठी त्याचा अवलंब केलाच पाहिजे, परंतु या सर्वांचं मत आहे की आता भावना चांगले दिवस येणार आहेत, तर त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आपणाला काय वाटतंय?
नाही, एक तर असं आहे की इंदापूर तालुक्याला चांगले दिवस आले म्हणजे आम्हाला चांगले दिवस.
मला असं वाटतं तालुक्याच्या दृष्टीने जे जे शेतकऱ्यांच्या करता, सहकारी संस्थांच्या करता किंवा लोकांच्या करता आपल्याला करता येईल आणि जेवढं आपल्याला करणं शक्य आहे त्यासाठी केंद्राची लागणारी जेवढी मदत लागेल तेवढी सुदैवानं आपल्याला आता मिळू शकेल हा एक विश्वास मला तर होताच, पण त्यापेक्षा सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना झाला आणि त्यातून आपल्याला निश्चितपणानं चांगलं काम या पुढच्या काळामध्ये सुद्धा अधिक करता येईल.
तर अ, हे होते हर्षवर्धन पाटील आणि यांनी देखील या सर्व अ, कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून त्यांनी सांगितलेलं आहे, निश्चितच दिवस चांगले येणार आहेत. या स्पर्धेच्या युगामध्ये अ, टिकण्यासाठी साखर उद्योगाने नवीन नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब देखील केला पाहिजे, हे देखील त्यांना अ, पटलेलं आहे आणि सर्व शेतकरी या ठिकाणी खुश असल्याचं आपल्याला दिसत आहे. मी अ, प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.